दो भाई कुंभ के मेले में खो गए, एवढंच काय ते कुंभमेळ्याचं आपल्या कानावर आलेलं. पण नेमकं कुंभमेळा म्हणजे काय आणि कुंभमेळ्याचा इतिहास काय? तर त्याची अशी पौराणिक मान्यता आहे की देव आणि दैत्य यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केले होते. त्यावेळेस अमृत कलश बाहेर आला, पण तो दैत्यापासून वाचवण्यासाठी देव तो अमृत कलश घेऊन पळू लागले. तेव्हा अमृताचे काही थेंब जमिनीवर पडले. ते थेंब ज्या ज्या ठिकाणी पडले त्या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. ती ठिकाणं म्हणजे हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. कुंभमेळा हा भारतातीलच नाही तर जगातील सर्वात मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव मानला जातो. दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरवला जातो. सूर्याभोवती फिरणारे 9 ग्रह एकाच रेषेमध्ये ज्यावेळेस येतात त्यावेळी सूर्यांची किरणं ज्या स्थानावर पडतात त्या ठिकाणी कुंभमेळ्याचे औचित्य मानले जाते आणि त्या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. कुंभमेळ्याची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.